Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश उघडशील तेव्हापासून तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येणे सुरू होतील. अगदी प्रत्येक क्षणाला तुम्ही जे काही मागत असाल ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त विश्वास ठेवा आणि चांगली कृती करत राहा. कृतीकडे लक्ष पुरवा की तुम्हाला त्या योग्य ठिकाणी लक्ष पुरवायचे आहे जिथे तुम्हाला अंधार दिसत आहे. मनातील भय, भीती नाहीशी होणार आहे. अगदी तुम्ही जे काही इच्छिता ते प्राप्त होण्याची वेळ जवळच येत आहे. कोण तुमचा गैरफायदा घेत आहे हे तुम्हाला समजत असतानाही ती लोक तुमचा गैरफायदा उचलत आहेत. मला माहीत आहे की तुम्ही प्रार्थना करत आहात आणि तुमचे मन दुखावल्या गेले आहे. कुणाच्या तरी अशा बोलण्याने तुमच्या मनातील ते संघर्ष वाढले आहेत. पण शांत राहा, कारण ते काहीही करू शकणार नाहीत आणि तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव, संघर्ष यांना संपवण्यासाठी देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवण्यात आले आहे. चमत्कार घडण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. तिथपर्यंत नामस्मरण करा, देवावर विश्वास ठेवा, कारण चमत्कार अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा घडू शकतो. तुझ्या आयुष्यात तू उच्चतम स्वास्थ्य, उच्चतम प्रगती प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस, तुझ्या आयुष्यात स्थिरता यावी, सफलता मिळावी म्हणून तू खूप काही प्रयत्न करत आहेस. पण कधीकधी तुमच्या मनातील काही नकारात्मक गोष्टी तुमच्या आड येऊ शकतात. तुमच्या मनातील नकारात्मकता घालवण्यासाठी देवाचे स्मरण करा. देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही पाहाल की जिथे जिथे नामस्मरण होते तिथे तिथे सर्व काही दुरीत दूर पळू लागते. तुमच्या वेदना आणि ताणतणावांना, संघर्षांना समाप्त करण्यासाठी देवाचा आशीर्वाद आला आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात धनाचे आगमन, धनाचे स्रोत शोधत आहात तर ते नक्कीच तुमच्या आयुष्यात येत आहे. कुठेही उणीव राहणार नाही याची सोय देव करत आहे. तुम्ही धनी, महाधनी होणार आहात, कारण तुम्ही केलेले कर्म देव पाहत आहे. चांगले विचार करा, चांगले कर्म करा, कारण स्थिरता येत आहे. स्थिरता तिथेच टिकते, तिथेच लक्ष्मी माता आशीर्वाद प्रदान करते जिथे कुणीतरी मनातून कुणाची वेदना समजतो, दुःख समजतो आणि कुणाची तरी मदत काहीतरी प्रमाणे करत राहतो.
तेव्हा तुमच्या दिशेने चांगले कर्म पाहिल्यानंतर देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. तुम्ही जर आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्या आयुष्यात तुम्ही सुख, समृद्धता आणि आनंदासाठी प्रयत्न करत असाल, ते मार्ग शोधत असाल तर देव नक्कीच तुम्हाला त्या मार्गावर नेतील, तुम्हाला ती समृद्धी देतील आणि तुमचे धन वाढू लागेल. पैसा इतका येईल की तुम्ही सांभाळता सांभाळता आनंदी व्हाल, आनंदाने परिपूर्ण व्हाल. इतका पैसा तुमच्या दिशेने येत आहे. अगदी ते प्रयत्न केल्यावर तुम्ही पाहाल की लगेचच तुम्हाला धन आकर्षित होत आहे. ते प्रयत्न तुमच्याकडे पाठवणारा देवच आहे, तुम्हाला मार्ग दाखवणारा तुमचा देवच आहे. देवावर विश्वास ठेवल्यावर कधीही काही कमी पडत नाही. तुम्ही अशा सुंदर भविष्यात सुंदर आनंदाकडे वळवल्या जात आहात जी तुम्हाला स्थिरता प्रदान करणारे आहे. तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडणार आहेत ज्यामुळे तुम्ही अधिक आनंदी होणार आहात. तुमचा विजय नक्कीच होणार आहे. काही लोक तुमचा खूप काही असा विश्वास तोडू पाहत आहेत, पण देव तुम्हाला देवावर अधिक विश्वास ठेवण्यास सांगत आहे. स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने शांततेने ऐकत राहा. तुमच्यासाठी मार्ग निघू लागेल. गुरुची कृपा काय आहे हे जर तुम्हाला अनुभवायचे आहे तर काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. मनोभावे हा संदेश ऐकल्यास देवाची, प्रभूची कृपा निरंतर तुमच्यावर होईल. तुमच्या गुरूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. आयुष्यातील संकटे, त्रासे संपून जाऊन तुम्हाला आनंदाने भरून टाकणारे चमत्कार प्राप्त होऊ लागतील. देव म्हणतात, त्या भेटवस्तूंसाठी तयार हो जी मी तुला देऊ इच्छितो. देव तुम्हाला बुद्धी आणि प्रेमाने भरलेला संदेश पाठवत आहे. तुमच्या आयुष्यात कोणीतरी काहीतरी मोठे देऊन जाणार आहे. त्यासाठी शांत राहा, प्रतीक्षा करा, ती वेळ ओळखा, आनंदी राहा, कारण ते लवकरच तुम्हाला मिळणार आहे. देव तुमच्या त्या आठवणी जागा करतो की तुम्ही चांगले कर्म केले आहे. देव तुम्हाला उंचावतो. देव तुम्हाला संकटातून बाहेर पडणारे मार्गही दाखवतो. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच होय देवा माझा तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा.
तुमचे सौंदर्य किती आहे हे पाहत बसल्यापेक्षा तुमचे कर्म किती सौंदर्यवान आहेत, किती सुंदर आहेत हे पहा, ते करत राहा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक मनाने सुंदर व्हाल. देव म्हणतात, काळजी करू नकोस, तुझ्या बाह्य स्वरूपावर तुझे भाग्य अवलंबून नाही, तर तुझ्या अंतर्मनातील सौंदर्यावर तुझे भाग्य अवलंबून आहे. बाळा, मनात चांगले विचार ठेव, कुणाला मदत कर, कारण ते सर्व काही देव पाहत आहे. काही लोक सुंदर दिसण्यासाठी खूप प्रयत्न करतात, खूप पैसा खर्च करतात, खूप काही अशा गोष्टी घेतात ज्यामुळे त्यांचे सौंदर्य वाढावे. पण कधीकधी आपल्या मनातील नकारात्मक विचार दूर करण्यासाठी ते काहीही प्रयत्न करत नाही किंवा त्यांच्या मनात कुणाबद्दल द्वेष, राग आणि मत्सर आहे याचा देखील ते विचार करत नाही. ते जर सर्व काही बाहेर टाकले तर मन स्वच्छ होईल, निर्मळ होईल आणि पवित्र होईल आणि त्यांच्या सौंदर्य वरतूनच नाही तर आतूनही दिसू लागेल. त्यांच्या कर्मातून ते त्यांना प्रसारित करता येईल. कधीकधी काही गोष्टी आपल्या हाती नसतानाही काही गोष्टी देव तुम्हाला प्रदान करतो, तेव्हा समजून जा की तुमचे चांगले कर्म देवाने पाहिले आहे. तुमच्या अशा आश्चर्यकारक अनुभवांसाठी तयार व्हा, चमत्कारांसाठी तयार व्हा. नवीन बदल घेऊन आलेला काळ तुम्हाला आनंददायक आहे. तुमचे सुख, समृद्धी आणि आनंद वाढवल्या जात आहे. तुमच्या मुखावर तेज येईल, कारण तुम्ही परमेश्वराचे चिंतन, नामस्मरण करत आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि तुमच्या शरीराच्या पीडा संपवणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्याजवळ ज्या क्षणाला पोहोचेल त्या क्षणापासून तुमच्यात ऊर्जा संचार करू लागेल आणि तुम्ही प्रत्येक निर्णय योग्य तऱ्हेने घेऊ लागाल. तुम्ही प्रत्येक कर्म योग्य वेळेवर कराल, उशीर होणार नाही, कारण आशीर्वाद येत आहेत. मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. तुमचे सौंदर्यही वाढेल, तुम्ही दिव्य दिसाल आणि तुमच्या विचारातही ती दिव्यता असेल. मनातील सौंदर्यही वाढेल. देव म्हणतात, महत्त्वाचे निर्णय घे, कारण तुझ्यासाठी चांगला कालावधी सुरू झाला आहे. मी तुझ्याकडे ते आशीर्वाद पाठवतो, त्यामुळे तू सर्व काही सर्वोच्च प्राप्त करशील. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्यांनी कोणी ऐकला आहे त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, त्यांना सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.